नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तीन दिवस भरपूर भयंकर पाऊस पडला, सगळीकडे पाणी तुंबलं, काय सगळं म्हणजे ग- काय काय जण. तर तीन दिवस भरपूर पाऊस पडला, तुम्ही बघताय. आणि आता आम्ही बी आर सीत आहे, त्याच्यामुळे इथं पावसाचं एवढं काही जाणवत नाही. शाळा पण आमच्या चालू आहेत, बंद नाही आहेत. तर मगाशी बघा, आता आजच्या दिवशी म्हणजे मॉर्निंगपासून ऊन होतं, एवढं कडक ऊन म्हणजे असं वाटत होतं की उन्हाळाच चालू झाला. आणि क्षणात क्षणात म्हणजे एवढं क्षणात ना की पटकन आभाळ भरला आणि पाऊस चालू झालाय. तर मी माऊला आणायला गेले होते, तर माऊला घेऊन येतानाचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. बघा तुम्ही किती ढग भरले ते.
माऊला आणायला गेले होते तेव्हा ऊन होतं, असं वाटलं की काही गरज नाही अजून एक छत्री घ्यायची. पण जशी दुकानात गेले आणि तिथे थांबले थोडं सामान घेत, तोपर्यंत भरपूर आभाळ भरून आलं, काळोखच करून टाकलं, अचानकच काळोख झाला. माऊ म्हणत होती छत्री का नाही आणली म्हणून तिची. तर हे बघा डोंगराच्या इथे पण बघा किती पाऊस भरून आलाय, भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे खूप काळं झाले. त्याच्यामुळे मी माझ्या मैत्रिणीला बोलली की पोरांना घरी घेऊन जा, तोपर्यंत मी येते, ती चालली आहे घेऊन. तर इथे बघा ही आमची पायवाट आहे आणि आम्ही इथूनच येतो जातो, शॉर्टकट आहे एकदम. आणि किती हिरवंगार झालं आहे बघा. ही आमची बॅक साईड आहे, तिथून मार्केट आम्हाला जवळ वाटतं म्हणून आम्ही इथून जातो. तर बघा कसं वाटतंय, हिरवं हिरवं, बाजूला डोंगर बाजू आणि लेफ्ट साईडला शाळा, छान वाटतंय बघायला.
दुपारी बारा वाजता वाजेपर्यंत ऊन पडलं होतं आणि आता बघा कसलं आभाळ आलंय, एकदम आभाळ भरून आलं, भरपूर जोराचा पाऊस पडेल आता. दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडला, आता पडला नाही सकाळपासून. बघितलं ना कसं वातावरण झालंय. आणि आता माझी माऊ घरी आले, कपडे बदलले. काय आणलं दुकानातून? आम्ही खाऊ आणलंय माऊला. तर माऊ आता खाऊ खाणार. तर बाहेर बघा,
पाणी पाणी झाले मी थोडं बाजून
बघा बाहेरचा व्ह्यू बघा, आता पाऊस पडायला लागलाय. माऊ अशी जशी बोलली जसं काही तिला बोलली की मी पटापट पटापट बोलली, एवढा फास्ट बोललीस तू. स्कूलमध्ये काय शिकवलं तुला? टीचर स्कूलमध्ये होती ना, आता घरात थोडी ना टीचर येणार आहे. मग टीचरने तुला काय काय शिकवलं?
दोन्ही आणले.
ते ना आपण मध्ये गावी गेलो होतो ना तेव्हा आणलंय ते शेंगदाणे. दाखव ना टीचरने काय शिकवलं तुला, मला दाखव तरी, बघू दे. टिफिन दाखव.
आम्ही दोघं चाललो.
दोघं दोघांनी खाल्लं, शेअर केलंस फ्रेंडला? अरे तू पण फ्रेंडचं शेअर केलंस, फ्रेंडनी पण शेअर केलं ना तुला. Very good.
आम्ही दोघं चाललो.
छान छान.
आता त्याला
असं खाल्ला. आणि तू तुझं केचप खाल्लं का चॉकी खाल्ला? ते तुझ्या फ्रेंडच्या टिफिनमधलं तू काय खाल्लंस?
ते त्याला
केचप खाल्ला. आणि टीचरने काय दिलं नाही तुला अभ्यास करायला? नाही दिला?
दिलं दिलं.
दिलं दिलं. हे कशाला पाहिजे? किती खराब झालं हे बघ,
लागताले
कसं खराब झालं तुला माहिती ना. आता तू त्याच्यात जाऊन बसणार? माऊला नुसतं खेळायला पाहिजे बस. स्कूलमधून आलो नाही झालं चांगलं आहे, मग जाऊन बस खेळ तू.
नाही झालं.
मी तेच नामू नामली नामली मी. माऊ साडेतीन वर्षाची झाले तरी पण तिचं बोलल्याची बोलते अशी की थांबला नाम बोलते, तू इथंच नाम, जाऊ नकोस. म्हणजे तिचे अजून बोबडे शब्द आहेत ना, ते ऐकायला खूप छान वाटतात. माऊ नामली ना मी इथे, मी इथे नामले तुझ्यासाठी. हा कुठे बसू? मग इथेच बसले ना मी पण, मी इथे बसले गादीवर, तू इथं बसलेस.
इथलं पण ना माझे
मागे का बसू? मला इथंच बसायचं तुझ्याजवळ. खोलून द्या. कशी बघते बघा आगाव मुलगी माझी. ए ची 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 गंदू गंदू गंदू. हम्म मोबाईल मोबाईल बघायचा का नाही बघायचा?
दीदी आता आता केलं आता
कसं? हा मग मोबाईल नाही बघायचा ना? सांग सगळ्यांना मोबाईल नाही बघायचा. काय होतं मोबाईल बघितल्याने? हो ना, तू बघते मोबाईल? खरं खरं नाही बघत ना? जेवताना कोण बघतं मोबाईल मग? हम्म जेवताना कोण बघतं मोबाईल? दीदी बघते जेवताना मोबाईल. आणि तू काहीच नाही बघत ना, तू गप्प खाली मान घालून जेवतेस असं आ करून. <laughs> बघा कशी आहे चिऊचं तर काही नाहीये बिचारी माझी चिऊ शांत आहे आणि ही आगाव रंभी स्वतः बघते आणि तिला हे करते. तुझं घर छोटं झालं, त्याला मोठं कर ना मग. अगं तुझं घर तुटलं ग माऊ. हे ही जाळी आहे ना, जेव्हा चिऊ आमची पाच वर्षाची होती, आम्ही करंजडेला होतो राहायला पनवेलमध्ये, तिथे भरपूर मच्छर होते, तेव्हा चिऊला झोपायला ही आम्ही जाळी घेतली होती. त्याचा पुरेपूर फायदा करून घेतलाय माऊने. चिऊ थोडे दिवस झोपली, लहान होती तेव्हा, नंतर मग बघा माऊ आता त्याच्यावरती त्याच्यासोबत खेळते, फाटला पण तो, खूप फायदा झाला हे घेऊन. है ना माऊ, तुला आवडलं ना तुझं घर?
आपल्याकडे अजून एक घर आहे, आपण ते नंतर कधीतरी खोलून दाखवूया आपलं. हा, प्रिन्सेसचं डॉ हाऊस आहे बघ आपल्याकडे, आपण ते कधीतरी खोलून दाखवूया. हा हाय ना, आता नाही, पप्पा येतील ना तेव्हा आपण दाखवायचं. हा, आता माऊला आणून झालंय, माऊची बडबड ऐकली, सगळं ऐकलं, सगळं खोटं बोलते की मोबाईल ती बघत नाही, पण मोबाईल आमची माऊ माऊ मोबाईल बघते, फक्त आज बघितलं नाहीये, नाहीतर माऊ मोबाईल बघते. पण तिला सांगितलंय की डोळ्याला सर्कल येतात, डोळा बंद पडतो, बावा होतो, मग ती आजपासून नाही बघणार मोबाईल, हो की नाही? असं केलं बेबीने, असं केलं ना, मग म्हणून नाही बघायचं, म्हणून मोबाईल नाही बघायचा. असं दाखवू तुला, थांबा ते मोबाईलमध्ये तुला नंतर दाखवते. तर आता ही जी बारी झाली घेऊन, ही एक पावणे एकला सुटते, घरी येईपर्यंत एक वाजतो. त्याच्यानंतर आता चिऊची स्कूल सुटेल एक चाळीसला, म्हणजे दीड वाजता सुटते पहिली ते तिसरी वर्ग, आणि मग चौथी ते पाचवी असे एक चाळीसला सुटतात. तर आता मला चिऊला आणायला जायचं. पाऊस तर झालाय चालू, फक्त अजून पाऊस जास्त नको पडायला, तर सगळी मुलं भिजून जातील. तर माझी माऊ घरी बसणार हो की नाही, मी दीदीला आणेपर्यंत खाऊ खात बसणार हो ना?
नाही नाही, तू भेटलं, तू भेटला
हं? मी नाही भिजणार, मी छत्री घेऊन जाणार ना.
नाही देत.
रेनकोट, मला रेनकोट नाही, मला रेनकोट घ्यायला सांग मग, तू रेनकोट आणून दे मला.
दे देत द्या.
असा असा खोटा खोटा रेनकोट घालू बघा, ही रेनकोट देते ते पण मला खोटं खोटं देते. तर बोल आम्ही भेटतो नंतर दीदी आल्यानंतर. आता बघा मी निघाले चिऊला आणायला. पाऊस गेलाय, पाऊस गेलाय, ढग मोकळं झालंय थोडं. चला इथून जाऊया. नम्रता आली इथे खुशांशला घेऊन. खुशांश इथं खेळतोय, याची शाळा सुटले. आणि इथे गर्दी झाली बघा भरपूर पावसाची. हम्म चल बाय. आमचा वर्ग आलाय. हम्म ही चालली रुपाली चालली. चला लवकर लवकर या, लवकर लवकर या. नक्षत्रात आल्या आल्या आल्या, भिजत आल्या. चल चल चल, बॅग दे. हा थांबते ना. दिसते दिसते. अच्छा, हे पूर्ण चिऊचा क्लास आहे.
हर्ष, अच्छा तुमचा पण आहे का? हम्म, चला. हा, ह्यांचा मुलगा बोलत नाहीत काय, गप्पा गप्पा आहेत. हा पण चिऊच्या क्लासमधला आहे समर्थ आणि समर्थची मम्मी. ह्या दोघी आल्यात स्कूलमधून. पाऊस थोडा चालू झालाय. हे बघा कसं उभं राहिलंय. आयडेंटिटी भेटणार होतं ना आज, आयडेंटिटी कार्ड नाही भेटलं यांना. खुशू आला बाबा स्कूलमधून जाऊन, आहे ना खुशू? बसलाय बिचारा, दीदीला घ्यायला आलाय. आणि नम्रता हसली, झोपेतून स्माइल दिली, झोपे झोपेत. थांबा, यायला लागलाय. चला चला, बाय बाय. शिव चालले पुढे छत्री घेऊन. आता घराजवळ आलोय आम्ही. आणि सानू सानू बघते इथं. हो पडोसी. आता माऊची रिएक्शन बघ. दरवाजा उघड ना, बेल वाजव. उघड बाळा दरवाजा, मी आली आहे. लवकर लवकर उघड, दीदीला घेऊन आली आहे. माऊचा आवाज आला आतून.
ओ मैं और टेबल पे रख के दिखाता हूँ। ओ my God, ये प्रिंसेस केक तो बहुत ही अमेजिंग लग रहा है एक्चुअली।
नाही भिजलं, हिला नवीन मोबाईलचं टेन्शन.
बट इसके ये सारी चीजें क्या रखी हुई है?
नाही भिजलं. तर आता चिऊ पण आले घरी.
हाँ,
तेव्हा असं वेटावून दाखवते दीदीला, पण दाखवते माऊला सारखं.
हमने डेकोरेशन चालू भी नहीं करा। क्या है ये बेटा? देखो क्या करेगी, देखो।
माऊला नुसतं मायरा बघायला पाहिजे, मँगो फॅमिली. नको मग काय लावू?
तो सबसे पहले कौन सा क्रीम लेना है वो मायरा सिलेक्ट करेगी।
काय पाहिजे होतं?
मायरा सिलेक्ट
डॉलचं.
पिंक। ओके, तो हम पिंक यूज करेंगे।
ठसका उठलाय, काय केलं काय काय बनवते मायराचा पप्पा? केक. अच्छा डॉलचं पाहिजे आता माऊला, डॉलचं पाहिजे. लावला. हॅपी. चल चल आता तू पटापट आवरून घे, अभ्यास करायचा आहे, ट्युशन पण ट्युशनला पण जायचं आहे. हम्म, पण पटकन आवरावं लागेल. चला.
ये तो भगवान का लाख लाख शुक्र है कि मेरे पति बच गए, वरना ये लड़की तो गाड़ी को जैसे रॉकेट बना के उड़ा रही थी.
तर आता जेवण खाऊन झालंय. तर तुम्ही मगाशी बघितलं होतं की किती आबाळ आलं होतं, पाऊस आला होता भरून, पूर्ण पाऊस पण पडला चिऊला आणायच्या टायमाला. आणि आताचं वातावरण बघा कसं झालंय, ऊन पडलंय. आणि सकाळी पण असंच ऊन होतं. आणि नंतर मग पावणे एकच्या टायमाला एवढं आबाळ भरलं ना, आता ढग पण मोकळे झाले. म्हणजे आज उन्हाळा पावसाळा टा चालू आहे. आता मी चिऊला ट्युशनला सोडवून आले. हे आता येते सहा वाजता. यांना खूप काम आहे म्हणून त्यांना जायला जमलं नाही. चांगली झोप आली होती पाच वाजता, पण हे बोलले की जा तू सोडवायला, म्हणून मला जावं लागलं. तर आता सहा वाजले, बरोबर सहा वाजले. साडेपाचला सोडवलं तिला आणि आले. आता माऊ झोपले, तिला झोपून घेतले, कारण की ती जर जागी राहिली असती ना मग ती पण आली असती सोबत. ही बघा माऊ झोपले, ही बघा माऊ झोपली इथे. आता तिला थोड्या वेळाने उठवते, कारण की साडेचार साडेचारला झोपली ती. ट्युशनमधून आले आणि अर्णव आणि चिऊची उद्या एक्झाम आहे ई व्ही एसची. तर ते दोघं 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 पण एकत्र बसून अभ्यास करतायत. आणि बघा अर्णवला लागलाय, पडलाय तो स्कूलमध्ये पडलाय ना का रे?
हा,
स्कूलमध्ये पडलं, असेंब्ली हॉलमध्ये पडलेलं.
असेंब्ली हॉलमध्ये
बाकी आणि इंजेक्शन दिलं.
इंजेक्शन पण दिले टीटीचं.
दहा वर्षाचा.
नाही, टीटीचं नाही, दहा वर्ष.
टीटीचं दिलं, तेच मम्मी टीटीचंच बोलली मला.
ते तिथं सांगते मला पण.
टीटीचं कसं दहा वर्षाचं.
खरं
तर हे दोघं बसले आता अभ्यास करत. काय हाताला पण लागलंय.
नाही, ते I D कार्डचं ते हे असतं ना, काय बोलतो ते आयरन सारखं असतं ना, तिथं
अच्छा, ते अं, ते असं
हम्म ओके.
घासलेलं.
बघा आमच्या स्कूलमध्ये असे टीचर वर्कशीट देतात.
असे.
ही वर्कशीट अँसर ह्यातलं तुम्ही वाचा, म्हणजे जे येईल ते येईल, पण सगळा अभ्यास करून ठेवते. लेसन फाय पर्यंत आहेत.
माझा लेसन नंबर फोर चालू आहे आता.
मम्मा, फायलेचं पर्यंतच आहे.
हा
पप्पाने सिक्स आणि मॅथ्सचं पण आणलेलं मला.
हा मग सांगितलंय पप्पाला मी आणायला. तर बघा असे प्रिंटआउट काढून आणले आम्ही, मग मुलं अभ्यास करतात.
की मी सात वाजता स्टार्ट केला, आता पण माझं
एट थर्टी झाले. चिवला यायलाच बघा आठ वाजले, आठ सव्वा आठ वाजले. अभ्यास करता करता तिचा नाश्ता चाललाय, त्या तर वेळ भेटणार नाही. आणि बघा पाऊस बघा बाहेर कसा चाललाय, मुसळधार दिसतोय का नाही? थांबा लाईट बंद करते तेव्हा दिसेल. आता दिसतोय पाऊस तुम्हाला बाहेर बघा किती पाऊस पडतोय जोराचा.
हा फोटो काढतो ना कशा म्हणजे का का करते आज काय आहे म्हणजे आता सगळं दाखवते सकाळपासून ते आतापर्यंत.
दिवसभर पाऊस नाही आणि आता पाऊस पडलाय. फक्त दुपारी थोडा वेळ आला होता बस. जोराचा आहे पाऊस. थांबा लाईट चालू करते, ते दिसत नव्हतं ना व्हिडिओ मध्ये. <laughs> आले आले, चला मी जेवणाला लागते. माझी जेवणाची तयारी चालू झाली. ह्यांनी बटाटे कापून ठेवलेत बघा, ह्यांना भजी खायची म्हणून ह्यांनी इथं बटाटे कट करून ठेवलेत.
आणि आता मी राजमा शिजवून घेतलाय, राजमाचा रस्सा करते, भाजी भाकरी भात भजी. तर आता पटापट करून घेते. चिऊचा पेपर आहे म्हणून चिऊचा बघा अजून अभ्यास चाललाय. <laughs> अजून तिचं रीडिंग चालू आहे. झोपली नाही आणि वाजलेत किती बघा, पावणे बारा होऊन गेले तरी पण ही जागी आहे. आणि ही माऊ बघा, ही रुसली, हिला मी ढकलली ना सारखी अंगावर येते म्हणून रुसली. रुसली का झोपली काय माहिती, बघूया जरा. रुसले रुसली, राग आलाय तिला बघा, रागवून कशी झोपले. माऊली माऊली बघू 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 ना, तुझे डोळे तरी बघू. अगं बघू दे ना एकदा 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 एकदा, नको ना रागू प्लीज माऊल्या, नको ना रागू. सॉरी सॉरी माऊ माऊ सॉरी. दिसली दिसली माऊली, बघितलं. सॉरी हा, सॉरी सॉरी. आली जवळ आली म्हणजे माऊ.
माव आपलं बाळ कुठे गेलं? माव बाळ कुठे आहे?
आणि ह्यांचे बाळ बघा, ह्यांचं बाळ कोण आहे?
अरे जा ना तिकडे, घेऊन गेलीस ना बाळाला. आण आण लवकर जा.
हा माऊ, माऊनी बाळ बघा, बाळ म्हणून काय घेतलंय दाखव.
हो बापू, काय झालं? माग माग माव काय घेतली ते?
आणि इथं मामा आलेत, माऊला बघायला आलेत मामा.
माव माव बघायला आला. माव
हम्म, दाखव दाखव लवकर लवकर.
आला आतमध्ये ठेवलं त्यांनी. अगं दे ना इथं.
आतमध्ये ठेवलंय तिने. दे काढू दे पप्पाचे बाळ.
What is the
हम्म दे ते एक मला दे पप्पाचं बाळ.
what is the sense organs?
Thank you.
Organs.
आणि ते पप्पाचं बाळ आहे. ओय माझं ते द्याय ते. चला हे हिच्या पप्पाचं बाळ आहे आणि हे आमचं बाळ आहे.
अगं बारा वाजले बाळा.
चला आता झोप आली ना माऊ. हम्म हे आपण घ्यायचं. शिव आता झोप भरपूर झाला अभ्यास.
मी तुला माहितीये का, मी तुला काय दाखवू? आपल्या घरात एक साप आलाय माझ्या बुक मध्ये.
कुठे?
तो बघ साप.
बापरे, झोपाच्या टायमाला कसलं काय दाखवते. गप्प बस. हो बघ काय दाखवलं तरी झोपेच्या टायमाला.
आपण आतलं बघितलं. हा.
हम्म आ केस केस केस
आतलं ना. हा, कोबरा आहे तो.
ठेवून दे, बस कर. स्वप्नात येईल तसलं बघून रात्रीचं मग भीती वाटते.
हा, तुला त्याच्यात मग जास्त तुला भीती वाटते.
माऊ तुला भीती वाटली का?
नाही
नाही वाटली?
पडली.
वाटली ना. तर आता आपण झोपूया. तर सगळ्यांना बोल, आता आम्ही व्हिडिओ इथेच थांबवतो.
आता
व्हिडिओ इथेच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
तुम्हाला
कमेंट करा,
लाईक करा
कमेंट करा,
व्हिडिओला लाईक करा,
पिलाला लाईक करा,
शेअर करा,
आणि शेअर करा.
शेअर करा,
चॅनल
चॅनलवर नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब
सबस्क्राईब करायला
करा.
करायला विसरू नका.
विसरू.
चला bye.
Bye bye.
Good night.
Good night. See you.